Good morning everyone. My name is Jayesh Anil Surwale. Today I am going to tell you fifteen daily routine sentence.
ऐकून चांगले वाटले.
Good sounds.
असुविधेसाठी क्षमा करा.
Sorry for inconvenience.
मी माझ्या स्तरावर चांगला प्रयत्न करेल.
I will travel my level best.
खात्री बाळगा.
Rest assured.
माझं झालं.
I am done.
किती घाण.
How disgusting.
तुम्हाला आवडेल ते.
As you wish, as you please.
मला झोप लागत आहे.
I am feeling sleepy.
तुझं झालं का?
Are you done?
आम्ही तीन भाऊ-बहीण आहोत.
We are three siblings.
मूर्खासारखं बोलू नको.
Don't talk nonsense.
ती माझी सख्खी बहीण आहे.
She is my blood sister.
ती माझी सावत्र बहीण आहे.
She is my stepsister.
ती माझी चुलत बहीण आहे.
She is my cousin sister.
अनवाणी चालू नका.
Don't walk barefoot.
मी या स्क्रीनवरची धूळ साफ करत आहे.
I am wiping the dust off the screen.
मला या मोबाईलमध्ये गाणी सापडली नाही.
I found no songs in this mobile.
कपमध्ये कॉफी टाका.
Pour the coffee into the cup.
तो कठोर मनाचा व्यक्ती आहे.
He is a hard-hearted person.
हे काम करणे लहान मुलांचा खेळ नाही.
Doing this work is not a child's play.
ही तुझी बोलण्याची पद्धत आहे का?
In this way you talk.
तुम्हाला इथं पोचायला किती वेळ लागेल?
How long will you take to reach here?
तो माझा दूरचा नातेवाईक आहे.
He is my distant relative.
हे तुमच्यापुरतं मर्यादित ठेवा.
Keep it up yourself.
तू मूर्खासारखं का बोलत आहे?
Why do you talk such nonsense?
मी तुझ्यासोबत येऊ का?
May I accompany you?
यापेक्षा अजून काही चांगलं असू शकत नाही.
Nothing could be better than this.
काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
Few things in our not control.
माझे पाय अडकले आहे.
My leg is stuck.
देवाची दया अमर्यादित आहे, रडू नका.
God mercy is boundless. Don't shed tears.
ते माझ्यावर सोडा.
Leave that on me.
तो बोलतच राहिला.
He speak on and on.
मी काम करण्याचा प्रयत्न केला.
I am try of work.
माझ्यावर विश्वास ठेवा.
Trust on me.
त्याने त्याच्यावर विजय मिळविला.
He made victory over them.
मी या पदासाठी योग्य आहे.
I am worthy of this post.
आतापर्यंत मी तुझ्यासाठी चांगला होतो.
So far, I was good to you.
ते नुकसान नाही आहे.
That is no loss.
तिला अक्कल नाही.
She has no sense.
तिने त्याला ताब्यात केले आहे.
She has possessed him.
माझ्याकडे वीस रुपये कमी आहे.
I am short by twenty rupees.
त्याने त्याच्या इच्छा पूर्ण केल्या आहे.
She has fulfilled his desire.
ते या योग्य नाही.
It is not worthwhile.
तू आता निश्चिंत राहू शकतो.
Now can sing you relife?
तुझा भाऊ तेथे होता का?
Was your brother there?
लवकर बरा हो.
Get well soon.
थंड पाणी पिऊ नका.
Don't take chill water.
तुम्ही तुमचं बघा.
Mind your way.
पलंगावरती अन्न सांडू नका.
Don't spill food on the bed.
तुमचा मित्र बनून मला आनंद झाला.
It's my pleasure to be your friend.
खड्ड्यात जा.
Go to hell.
मला माफ करा, मला उशीर झाला.
I'm sorry I got late.
मी त्याच्यावर वचनावर अवलंबून आहे.
I rely upon his promise.
त्याने त्याचे पैसे लुटले.
He robbed his money.
राजाने त्याच्या प्रजेवर राज्य केले.
King rule over his subject.
मी या दिनचर्येमध्ये अडकलो.
I am stuck daily routine.
मी परीक्षेमध्ये यशस्वी झालो.
I success in examination.
विमान उडाले.
Plane took off.
दुसऱ्यांची मजाक करू नका.
Don't um, fun of others.
तो माझ्यावरती जळतो.
He is jealous me.